ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. पांडुरंग पांडुरंग भक्त तुला घाली सात. पांडुरंग पांडुरंग भक्त तुला घाली सात. विठ्ठला तुझ्या भेटीसाठी भक्त येतो पंढरीत. विठ्ठला तुझ्या भक्तीसाठी भक्त येतो पंढरीत. भक्त येतो पंढरीत. विठ्ठला तुझी माया भक्तांना ओढ लावी. विठ्ठला तुझी माया भक्तांना ओढ लावी. गोड तुझे रूप पाहून भक्त होतो समाधानी. गोड तुझे रूप पाहून भक्त होतो समाधानी. पांडुरंगा पांडुरंगा भक्त तुला साथ घाली. पांडुरंगा पांडुरंगा भक्त तुला साथ घाली. विठ्ठला तुझ्या भेटीसाठी भक्त पंढरीला गेला. विठ्ठला तुझ्या भेटीसाठी भक्त पंढरीला गेला. विठ्ठला तुला पाहुनी मन शांत होई. विठ्ठला तुला पाहुनी मन शांत होई. आमची खरी लक्ष्मी हेच आमचं धन. हेच आमची खरी लक्ष्मी हेच आमचं धन. पांडुरंगा पांडुरंगा भक्त तुला साथ घाली. पांडुरंगा पांडुरंगा भक्त तुला साथ घाली. विठ्ठला तुझ्या दर्शनाला भक्त गेला पंढरीला. विठ्ठला तुझ्या दर्शनाला भक्त गेला पंढरीला. संतांचा सहवास विठ्ठला हेच खरं वैभव. संतांचा सहवास विठ्ठला हेच खरं वैभव. विठ्ठलाचे नाव सदा मुखी राहो. विठ्ठलाचे नाम सदा मुखी राहो. पांडुरंग पांडुरंग भक्त तुला साथ घाली. पांडुरंग पांडुरंग भक्त तुला साथ घाली. विठ्ठला तुझ्या भेटीसाठी भक्त गेला पंढरीला. विठ्ठला तुझ्या भक्तीसाठी भक्त गेला पंढरीला. एका जनार्दनी तुकाराम सांगूनी गेले. एका जनार्दनी तुकाराम सांगूनी गेले. भगवंताचे चिंतन सदा मुखी राहो. भगवंताचे चिंतन सदा मुखी राहो. पांडुरंगा पांडुरंगा भक्त तुला साथ घाली. पांडुरंगा पांडुरंगा भक्त तुला साथ घाली. विठ्ठला तुझ्या भक्तीसाठी भक्त पंढरीला आला. विठ्ठला तुझ्या भक्तीसाठी भक्त पंढरीला आला. भक्त पंढरीला आला. धन्यवाद.